हा आग्वाद किल्ला आहे. आग्वाद किल्ला गोव्यात म्हापसाजवळ मांडवी नदीच्या काठावर आहे. हा किल्ला पोर्तुगीज लोकांनी बांधला होता आणि त्याचे नाव आग्वा या शब्दावरून ठेवले आहे. याचा अर्थ पाणी होतो. आता आम्ही या किल्ल्याच्या आत प्रवेश करत आहोत. हा किल्ला गोव्यात ऐतिहासिक स्थळ मानला जातो आणि व पोर्तुगीज वास्तुशिल्पाचा एक उत्कृष्ट नमुना आहे. हे तुम्ही पाहत असाल तर खूप जुनं बांधकाम आहे. मांडवी नदी आणि अरबी समुद्राच्या संगमाजवळ आहे. पोर्तुगीजांनी सतराव्या शतकाच्या सुरुवातीला डच आणि मराठ्यांच्या आक्रमणापासून बचाव करण्यासाठी हा किल्ला बांधला होता. हे सुरुवातीला शत्रूंच्या हल्ल्यापासून संरक्षण म्हणून बांधले गेले होते. तसेच पणजी बंदरात प्रवेश करणाऱ्या जहाजांसाठी संदर्भबिंदू म्हणूनही काम केले होते. किल्ल्यावर एक चार मजली दीपगृह आहे, जे एकोणीसाव्या शतकात बांधले गेले. हे आशियातील सर्वात जुन्या दीपगृहांपैकी एक आहे. दीपगृह मूलतः स्थिर प्रकाश उत्सर्जित करण्यासाठी वापरले गेले होते, परंतु नंतर अधिक विशिष्ट नमुना प्रदान करण्यासाठी सुधारित केले गेले. हे पहा, जांभ्या दगडाने हा पूर्ण किल्ला बांधलेला आहे. येथे जेल सुद्धा आहे. किल्ल्याच्या संकुलाच्या खालच्या भागात एक संरक्षित पोर्तुगीज तुरुंग म्हणजे जेल आहे, ज्याला आग्वाद जेल म्हणून ओळखले जाते. तुरुंगाचा वापर पोर्तुगीज काळात आणि नंतर ब्रिटिशांनी केला. आग्वाद किल्ला एका टेकडीवर वसलेला आहे, जो अरबी समुद्राचा निसर्गरम्य नजारा देतो. पर्यटक मांडवी नदीच्या निसर्गरम्य दृश्यांचा आनंद घेऊ शकतात. हे पहा किती खोल आहे. सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. आग्वाद हा किल्ला पोर्तुगीज लष्करी वास्तुकलेचा उत्तम जतन केलेला नमुना आहे. यात भक्कम भिंती, बुरुज आणि खंदक आहेत. किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या परिसरात गोड्या पाण्याचा मोठा साठा आहे, ज्याला अगोंदा टाकी म्हणून ओळखले जाते, ज्याचा वापर जहाजे जाण्यासाठी पाणी साठवण्यासाठी केला जात असे.
किल्ल्याच्या रस्त्याने सहज जाता येते. दीपगृहाकडे आणि किल्ल्याच्या वरच्या भागाकडे जाणारा मार्ग आहे. हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. येथे फोटोग्राफी करण्यासाठी खूप लोक येतात. आग्वाद किल्ला केवळ त्याच्या ऐतिहासिक महत्त्वासाठी नाही, तर त्याच्या नयनरम्य वातावरणामुळे पर्यटकांना आकर्षित करतो. इतिहास, वास्तुकला आणि निसर्ग सौंदर्य यांचा मिलाफ गोव्याला भेट देणाऱ्या पर्यटकांसाठी हे एक लोकप्रिय ठिकाण आहे. हे तुम्ही पाहत असाल तर सुंदर दृश्य आहेत आग्वाद किल्ल्यावरची. आग्वाद किल्ला हे हेरिटेज स्थळ मानले जाते आणि गोव्याच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशासाठी त्याचे जतन महत्त्वाचे आहे. भावी पिढ्यांसाठी गडाची देखभाल व संरक्षण करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. हे पहा, सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळतात गडावरची. जांभा दगड आणि त्यामध्ये बांधलेला हा संपूर्ण किल्ला आहे. किल्ल्याची दृश्य मन मोहून टाकतात आणि खूप चांगल्या स्थितीत तसा हा किल्ला आहे. इतर किल्ले महाराष्ट्रातील पाहिले तर एक खंदक आहेत, खूप खोल. हा किल्ला पाहायला खूप बरं वाटतं. जर गोव्याला जाणं झालं तर ह्या किल्ल्यावर जरूर जा. इथून पूर्ण समुद्र दिसतो, अरबी समुद्र आणि मांडवी नदीचा संगम. गोव्याला गेल्यानंतर या किल्ल्याला जरूर भेट द्या. हे नदी आणि समुद्र यांचा हे दृश्य आहे किल्ल्यावरून आपल्याला जे दिसतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, बाहेर पडतानाचे हे दृश्य आहेत. पूर्ण हिरवळ आहे किल्ल्यावरती, त्यामुळे थकवा जराही जाणवत नाही. हे सगळे पर्यटक आहेत, पर्यटनाचा आनंद घेत आहेत. हे हिरवळवर बसलेले काही पर्यटक. धन्यवाद.